नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. तुमच्या घरी जर कोणी अचानक पाहुणे आले असेल, रोजच्या धावपळीमध्ये तुम्हाला जर चमचमीत असे जर बनवायचं असेल काही, तर तुम्ही ही पनीरची भाजी बनवू शकता. इथे तुम्ही पनीरची भाजी पाहू शकता, हिचा रंग किती सुरेख आलेला आहे. दिसायला इतकी सुंदर दिसते, तितकीच चवीला भन्नाट अशी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. बाजारातलं जर तुम्ही पनीर आणलं तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून नंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील त्या आकारामध्ये तुम्हाला हे पनीर कट करून घ्यायचं आहे. पनीर कट करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे एक छोटी वाटी दही. दही वापरल्यामुळे ह्या पनीरला एक वेगळीच चव येते. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा धनेपूड, एक अर्धा छोटा चमचा जिरेपूड, त्याचबरोबर याच्यात घालायचा आहे 1 चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद घालायची आहे. अशा छान छान व्हिडिओंसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पनीर व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्यांना सर्व मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. या पनीरच्या भाजीसाठी आज आपण स्पेशल मसाला वापरणार आहोत, तो म्हणजे सुहाना paneer masala. याची चव खूप उत्तम आहे. तुम्हीही एकदा हा मसाला वापरून पनीरची भाजी नक्की ट्राय करा. आता पनीरवरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपण वाटणासाठी लागणारे मसाले पाहूया. इथे मी एक टोमॅटो घेतला, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, 4 काजू घेतलेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि 1 इंच आलं घेतले. आता आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा आपल्याला सतत परतत राहून छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा पनीरची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल.
इथे आपला बऱ्यापैकी कांदा भाजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. आपल्याला हे मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत, कारण आपण जेव्हा मसाले व्यवस्थित भाजतो त्याची चव आपल्या पदार्थामध्ये खूप छान उतरते. त्यामुळे आपण मसाले भाजताना असे खरपूस भाजले गेले पाहिजेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण आणि काजू. हे आता सर्व परतून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पनीरची भाजी आपण जेव्हा बनवतो त्यावेळी थोडासा तेलाचा वापर इथे जास्त होतोय. आता आपले हे मसाले भाजले गेलेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये काढलेले मसाले छान आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. भाजलेले मसाले आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता मी याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे चवीनुसार लाल तिखट. तेलामध्ये तिखट वापरल्यामुळे आपल्या पदार्थाचा रंग खूप सुरेख येतो. एक 10 ते 15 सेकंद आपल्याला ही तिखट तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे. वाटण घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे थोडंसं पाणी घालून पुन्हा सर्व जो भांड्याला लागलेला होता तो मसाला याच्यामध्ये घातलेला आहे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान अशी उकळी येई तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये वापरणार आहोत चवीला एकदम उत्तम असा लागणारा सुहाना मसाला. मसाला घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मिक्स केल्यानंतर ह्याला 1 मिनिटभर उकळी येऊ द्यायची आहे. आता इथं आपला व्यवस्थित मसाला शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण पनीर घालायचं आहे.
पनीर घातल्यानंतर आपल्याला मसाल्यामध्ये सर्व पनीर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर पाणी वगैरे वाढवायचं असेल तर शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. आता आपल्याला हे छान असं 2 ते 3 मिनिट आपल्याला पनीर शिजवून घ्यायचं आहे. पनीर जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर ते चिवट होतं. इथे आपल्या पनीरला आता उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण सुरुवातीला इथे थोडंसं मीठ वापरलं होतं, त्यामुळे व्यवस्थित चेक करूनच मीठ घाला. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा हे परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पनीर इथं शिजलं गेलं आहे.